हा, ही काढली, ती काढली, पण बारीक लावली.
काढली होती, परत लावली.
ते थोडं लागलं होतं ना, आडवा टाकला ना त्यावेळेस त्याच्या जबड्यात गेला, पण ते दात बीत घुसले, ते सुटानाच कसं. मंडळी फार मारायची त्याला, हाणायची, वड इकडं वड तिकडं, तरी ते सुटाना.
तुम्ही बाकी कोणीच नव्हतं ना?
मी काय नाही, एक नात होती बारीक.
हा, कोणी नव्हतं, दोघंच होतो असं.
आणि मग मी काय म्हणलं, मेंढीवर हल्ला करून असं दात बीत लावले, बसून राहिला त्याच्यावर.
हा,
म्या एकदा हुसकावलं, पण माझ्याच्या ना त्या वाघुरीतून निघाना.
निघा ना ते साईडला,
आणि मग हे झोपलेल्या बाजूला होते ना, अशी साईडला, दोन साईडला झोपावं लागतं ना, मग त्या साईडला झोपल्या असं. मग मग मी या साईडची अशी पळत गेले आणि मग त्याला उठावलं आणि परत तो जाणार जाऊन परत त्या मेंढीवर रक्त ब डबल बसून रक्त पित होता.
परत डबल बसला
आणि परत हुसकावलं आणि मी म्हणलं आवा आलं आलं म्हणताच उडी मारली त्यांच्यावर, डायरेक्ट उडी मारली.
असं डायरेक्ट ओढायला माझ्या ते
आणि मग त्या गारक्याने येता येता मी परत हे म्हणे आता मला तुला वाचवता येईन तसं वाचव आता.
पाडलं ना मला खाली, खाली पाडल्यामुळे इलाज खुटला ना, काय करताय ना असं.
हां, मग मी काय म्हणलं, मग म्हणलं आता माझे प्रयत्न तेवढे मी करणारच आहे, पण धर शेपूट वड धर शेपूट तसं मनगटाला चावायचं, हिसके टाकलं का तसं चावायचं.
ते प मागं इसके टाकले पुढं चावायचं ना ते
हा, जसं
हा.
असं.
मी वडीत होतो तसं चावायचं. म्हणलं हे काय आपल्या ह्यानं आकळत नाही. मग मी काय केलं, त्याचं शेपूट उलटं केलं, गुंड्याकून असं वर केलं, मग असं मुरगाळलं.
हा,
आपण बैल चालत नसल्या मुरगाळतो ना, असं मुरगाळलं.
हा.
मग त्यांनी आ केलं, मग त्यांना त्यांनी पटक्यात हात काढला.
मग ते सु सुटलं ना, मग आवाज दिला ना त्याने, ते त्यावेळेस नाही निसटलं ते असं.
हा हा आणि मग हात काढल्यानंतर म्हणलं आता कसं परत कसं त्याला हुसकावा. मग मी म्हणलं तुम्ही दाबून धरा, दाबून धरता. मग मी म्हणलं दाबून धरा, सोडू काय नका, मी येतपर्यंत. मी परत एवढा दांडका सापडून आणला, परत त्याचं पाय उघडं होता ना, आणि पुन्हा शेपूट धरलं मी. शेपूट धरून दोन हिसके टाकले, थोडं परत खाली घेतलं, हिसके टाकून मग त्यांना म्हणलं मी दांडा मारीन का, त्या टायमात टाक्यात उठायचं, उभं राहायचं, म्हणजे आपल्या दोघांना तुम्ही सावध होते आणि मी सावध होऊ.
सावध.
परत फिरलं तर आपण दोघं काय होईन काय नाही तपास नाही, पण तेवढं प्रयत्न करून पाहू.
तुम्ही केलेल्या शौर्याबद्दल तुमचं आहे ना?
इकडे ते.
याच्यावर सुद्धा शासन स्तरावर सुद्धा त्यांचा सन्मान कसा ठेवला जाईल यासाठी मी हे करतो.
हा, बरोबर.
त्यांनी एक चांगलं धाडसी हे झालंय.
हा, बरोबर. हा, बरोबर आहे ना.
कालच तो विषय येणार होता, पण ऍडजस्ट नाही आला टायमिंगमुळं.
हा, बरोबर आहे.
पण बोलतो मी शासनाला तसं हे करून आपण काय तुम्हाला सन्मान करता येईल तो करूया.
हा, चालेल. हा, चालेल.
आता आज महिला.
नाही ते.